व्यक्तिमत्व विकसन ह्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की स्वतःच्या व्यक्तिमत्वाकडे पाहणं. हल्ली काय होतंय, आपण दुसऱ्याकडे पाहतोय, तो कसा आहे किंवा ती कशी आहे, आणि याच्यातच आपला सगळा वेळ निघून जातोय. याच्यापेक्षा स्वतःकडे पाहायला शिकलं पाहिजे. आपल्या व्यक्तिमत्वामध्ये जे तीन पैलू आहेत त्या तीन पैलूकडे पाहायला गेलं पाहिजे. प्रत्येकाला वाटत असतं कुठे गेल्यानंतर मला लक्षात घेतलं गेलं पाहिजे, पण खरं तर कुठेही गेल्यानंतर मला लक्षात घेतलं जाईल असा मी आहे का याच्यावर विचार झाला पाहिजे. म्हणजे स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा विचार केला पाहिजे. पण मग आधी व्यक्तिमत्व म्हणजे काय, तर अगदी व्याख्यामध्ये न अडकता सोपं उत्तर सांगू का? इतरांना मी कसा आहे हे जे वाटतं ना, ते आपलं व्यक्तिमत्व. म्हणजे स्वतःची आयडेंटिटी, पण ती इतरांना वाटते तशी. म्हणजे आपलं व्यक्तिमत्व हे आपण कसं आहे असं न ठरवता ते इतरांनी ठरवलेलं असतं. याच्यावरती एक छानशी जुन्या काळातली गोष्ट आहे, ती आपण पुढच्या भागामध्ये बघूया.